अहिल्यानगर शहरात टिळक रोडवरील नंदनवन मित्रमंडळ व नगर शहर शिवसेनेच्या वतीनं महात्मा फुले यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी संभाजी कदम, दिलीप सातपुते, बाळासाहेब बोराटे, गणेश कवडे, अंबादास गारुडकर, सुभाष लोंढे, कुंडली गदादे, समता परिषदेचे महानगर अध्यक्ष दत्ता जाधव, प्रशांत गायकवाड, प्रसाद भडके, आदेश जाधव, अतुल जाधव, ऋषी जाधव, विशाल गायकवाड, विशाल लोळगे, ओंकार शेळके, संकेत देशमाने, हिमांशू जाधव आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी दत्ता जाधव म्हणाले की अंधारलेल्या समाजाला ज्ञानाचा प्रकाश देऊन महात्मा फुले यांनी शैक्षणिक क्रांती केली आहे. शिक्षणाची शक्ती त्यांनी जाणल्यामुळे बहुजन समाजासह महिलांना शिक्षण देण्याचं महत्त्वाचं कार्य त्यांनी केलं. त्यांच्या प्रयत्नांना महिलांना शिक्षणाची दारं उघडी झाली. मुलींसाठी शाळा काढून स्त्री सक्षमीकरणाचा पाया त्यांनी रोवला असल्याचं दत्ता जाधव यांनी सांगितलं.
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीच्या निमित्ताने दरवर्षी आपण विविध सामाजिक उपक्रम आयोजित करत असतो. त्या शैक्षणिक साहित्य वाटप असेल, गरजू विद्यार्थ्यांना तसेच अन्न वाटप असेल किंवा महात्मा फुलेंनी जी प्रेरणा घेऊन जे काम महात्मा फुलेंची प्रेरणा घेऊन जे काम आम्ही चालू केलं शिक्षणाच्या बाबतीत, जे स्लममध्ये किंवा खालच्या वर्गामध्ये ज्या ठिकाणी शिक्षणाचा अभाव राहतो व ज्या विद्यार्थ्यांना शिक्षण घेता येत नाही त्या विद्यार्थ्यांचा पुन्हा दत्तक घेऊन त्यांना शालेय शिक्षण देण्यापासून त्यांचं राहण्या राहण्याची सगळी व्यवस्था कर करण्यापर्यंत अशी आम्ही दरवर्षी उपक्रम राबवत असतो. तसेच अनेक ठिकाणी आमच्या इथं अपंग विद्यालय त्या ठिकाणी देखील शालेय विद्यार्थ्यांना ड्रेस वाटून असे विविध उपक्रम या निमित्ताने आम्ही दरवर्षी घेत असतो.
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांची जयंती मोठ्या उत्साहाच्या वातावरणात या नगर शहरामध्ये सातत्याने होत असते. शहर शिवसेनेच्या वतीने पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. आज नंदनवन मित्रमंडळाच्या वतीने आमचे दत्ताभाऊ जाधव दरवर्षी सातत्याने या ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती साजरी करत असत. खरं तर त्यांचे विचार, समतेचे विचार, शिक्षणाचे विचार आणि त्यांनी जे काम उभं केलं या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये, खऱ्या अर्थानं त्या विचाराची गरज, जो महाराष्ट्र घडला, जो शाहू फुले आंबेडकरांचा जो विचार या महाराष्ट्राला खरं तर पुढे नेण्यामध्ये कामी आलेला आहे. आणि म्हणून यांचेच विचार उद्याच्या काळात आम्ही अंगीकारून शिवसेना वाढीसाठी, समाजाच्या वृद्धीसाठी, समाजामध्ये जो असंतोष असेल किंवा ज्या पद्धतीचं वातावरण निर्माण व्हायला पाहिजे त्याच्यासाठी आम्ही निश्चित काम करू. तीच खरं त्यांना आदरांजली ठरेल आणि त्यांची प्रेरणा घेऊन उद्याच्या काळात शहर शिवसेना काम करेल.
महात्मा फुले यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना प्रथम शुभेच्छा देतो. दत्ता जाधव मित्र परिवारातर्फे आज या ठिकाणी जो कार्यक्रम राबवण्यात आला त्याला मी मनापासून शुभेच्छा देतो. जय ज्योती, जय क्रांती. मी बोलतो.
शिक्षणाचे आद्य प्रणेते, ज्यांनी महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये स्त्री शिक्षणाची चळवळ उभी केली, असे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिरावजी फुले यांची आज जयंती आहे. महाराष्ट्राचे आराध्य दैवत, सकल हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची प्रथम जयंती साजरे करणारे आणि शिवरायांची जे समाधीस्थळ आहे ते शोधून काढणारे म्हणजे महात्मा ज्योतिराव फुले. महात्मा ज्योतिराव फुले यांच्याबद्दल आम्हा सर्वांनाच प्रचंड असा अभिमान आहे आणि नगर शहर शिवसेनेच्या वतीनं आज या ठिकाणी आमचे सहकारी मित्र दत्ताभाऊ जाधव यांच्या मित्रपरिवाराच्या वतीने या ठिकाणी क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांना अभिवादन करण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी एकत्र आलो. भविष्यामध्ये देखील त्यांच्या विचारांवर नगर शहर शिवसेना चालणार आहे आणि या ठिकाणी आमच्या सर्वांच्याच वतीनं नगर शहर शिवसेनेच्या वतीनं महात्मा ज्योतिराव फुले यांना विनम्र असे अभिवादन आम्ही.
दत्ता जाधव यांनी आज या कार्यक्रम ज्यो महात्मा फुले ज्योतिबाच्या क्रांती विचारांनी आणि शिक्षण विचारांनी सावित्रीबाई फुले आज महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण भारतात हे क्रांती ज्योतीचा अभ्यास केलेला आहे. वंचित बहुजन समाजासाठी आणि ज्यांनी शिक्षणासाठी आज यांनी अनेक लोक घडवलेले आहेत. बहुजन समाजाचे मोठे मोठे अधिकारी व या क्षेत्रात झालेले आहे. तरी याबद्दल मी आदर आदरांजली वाहतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांना पहिले विनम्र अभिवादन. स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवणारे, रूढींच्या पर रूढी परंपरेच्या विरोधात जाणारे आद्य क्रांतिकारक महात्मा ज्योतिराव फुले आज यांच्यामुळं आज भारतामध्ये स्त्री शिकू राहिली. आज पहिली पायलट ही स्त्री झालेली आहे, मेट्रो चालवणारी महिला आहे, सुखोई विमान चालवणारी पण महिला आहे. याचं श्रेय सर्वोपरी महात्मा फुले यांना जातं. आज महात्मा फुलेंनी एका विशिष्ट समाजासाठी काम नाही केलं, जे वंचित बहुजन समाज यांच्यासाठी त्यांनी खूप मोठं कार्य केलेलं आहे आणि याची आठवण त्यांच्या विचारांची आज महाराष्ट्राला नाही तर भारताला गरज आहे.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahilyanagar.